म्हणून आम्ही त्यांचा जाहीर निषेध तर केलेलाच आहे, पण आता त्यांना खाली येऊनच आंदोलक कसे बोलावं लागेल मराठा समाजाशी.
पाच जणांचं शिष्टमंडळ घेऊन वरती या अशा पद्धतीचा प्रस्ताव तुम्हाला देण्यात आलेला आहे, नेमकी त्यावरती तुमची भूमिका काय असणार आहे?
बरोबर आहे, आम्ही आमची एक अट ठेवली होती की आमच्याबरोबर जो आपला चौथा आधार स्तंभ आहे मीडिया, तर यांना आमच्याबरोबर पाठवा. असं होऊ नये की आमच्या पाच जणांची चर्चा काही चुकीची मध्ये घडलेली बाहेर कुणी पसरवली, त्याच्यासाठी आम्ही विनंती केली त्यांना की आमच्याबरोबर हे मीडिया बांधव सगळे मध्ये येऊ द्या. काय चुकलं आमचं सांगा.
नक्कीच आपण बघू शकतोय की साधारण तास ते दीड तासापासून मराठा
एक मराठा, एक मराठा, मनोज दादा तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
एक मराठा,
वेळ संपलेली आहे.
एक मराठा, लाख मराठा, एक मराठा, लाख मराठा. असं मगरूर नेत्याचं करायचं का?
आपण दृश्य पाहताय धाराशिव येथे राज ठाकरे यांना मराठा
हा.
पुन्हा पुन्हा एकदा सांगतोय की आम्ही मनोजदादा जरांगे पाटलांच्या समर्थक आहोत.
समाजाला आरक्षणाची गरज काय याबद्दल वक्तव्य केल्यामुळे धाराशिव येथे मराठा समाज आक्रमक झालेला पाहतोय आपण.
अतिशय शांत, संयमी अशा प्रकारे आमचं प्रत्येक आंदोलन आम्ही करत आलो आणि पुढेही करत राहणार.
या ठिकाणी ज्या ठिकाणी राज ठाकरे यांचा हॉटेलमध्ये थांबले आहेत या ठिकाणी मराठा आंदोलक हे आंदोलन करताना दिसतात आपल्याला.
जे राजसाहेब ठाकरेंनी आज जे सकाळी सोलापूरमध्ये जे वक्तव्य केलं ते मराठा समाजाची माथी कोणतरी घालू बघताय आणि त्यांची मराठा समाजाच्या आरक्षणाबाबतची भूमिका काय हे फक्त आम्ही त्यांना इथे विचारण्यासाठी आलो होतो. आणि अतिशय संयमी, प्रेमाने आणि ते परखड नेते आहेत, आमची भूमिका मांडू शकतात, म्हणून दादांचा मनोजदादांना पाठिंबा देऊ शकतात, म्हणून आम्ही फक्त त्यांच्याकडे हक्काने आलो होतो, प्रेमाने आलो होतो.
वा विविध प्रसार माध्यमाचे प्रतिनिधी मराठा समाजा बांधवाबरोबर
आल्यानंतर आम्हाला त्यांच्या पीएनी सांगितलं की दहा पंधरा मिनिटं तुम्हाला दादा वेळ देतील.
संवाद साधत आहे.
त्यानंतर त्यांचा एक खालून बॉडीगार्ड येतो, आपली पत्रकार बांधवांची बाईट चालू होती, तो एबीपी माझाचा कॅमेरा बंद करतो, एबीपी माझा नावाल्यांना म्हणतो की उठा इथनं, इथं काय होणार नाही, मराठा आंदोलकांवर हात घातला, उठा इथनं, इथं काय चालणार नाही आणि खाली व्हा तुम्ही.
महाराष्ट्रामध्ये मरा मराठा
त्यावेळेस आम्ही घोषणाबाजी सुरू केली आणि जवळपास दहा मिनिटं घोषणाबाजी नंतर राजसाहेब खाली आले आणि त्यांनी चुटकी वाजवून मराठा समाजाला आम्हाला सांगितलं बांधवांना की जर तुम्हाला मला भेटायचं असेल तर पहिल्या ह्या मराठा आरक्षणाच्या आणि जरांगे पाटलांच्या घोषणा बंद करा.
महाराष्ट्रामध्ये आरक्षणाची गरज नाही असं वक्तव्य आज राज ठाकरे यांनी केलं आणि यानंतर या वक्तव्यावर जाब विचारण्यासाठी किंवा चर्चा करण्यासाठी धाराशिवमध्ये मराठा आंदोलक त्यांना भेटण्यासाठी गेले, मात्र राज ठाकरे यांनी भेट नाकारल्यानंतर गोंधळाची परिस्थिती निर्माण झाली.
कशासाठी बंद करायचं?
जवळपास तासभर झालं आंदोलकांचं मराठा आंदोलकांचं आंदोलन सुरू आहे.
मराठा समाज हा स्वाभिमानी आणि महाराष्ट्रातला एक नंबरचा क्षत्रिय समाज आहे.
त्यांची अशी मागणी आहे की राज ठाकरे यांनी खाली येऊन त्यांचं म्हणणं ऐकून घ्यावं.
कुणाच्या मायक्याला हा न घाबरणारा समाज आहे आणि कुणाचा हाता अंगावरची छातीवरती कुणाचा वार सहन न करून घेणारा मराठा
आपल्यावर आंदोलक आहेत, मला तुम्ही सांगा नेमकी सुरुवात कशी झाली आणि आता काय परिस्थिती आहे?
सुरुवातीला आम्ही सर्व बांधव आलो होतो त्यांना विचारायला, आम्हाला चर्चा करा साहेबांना.
हा. जर आमची चूक असेल तर त्यांनी आम्हाला नक्की बोलावं, पण चूक नसेल.
मग त्याच्यानंतर त्यांचे जिल्हा प्रमुख वगैरे बरेच पदाधिकारी होते, तिसऱ्यामध्ये आम्ही गेलो त्यांना
एक तर मूळ मुद्दा की त्यांनी सोलापूरला जे स्टेटमेंट दिलं की महाराष्ट्रात आरक्षणाची गरज नाही, त्यांनी मराठा आरक्षणाबरोबर इतर जे महाराष्ट्रात आरक्षण आहे इतर जातीचे त्याला सुद्धा विरोध केला. त्यामुळे त्यांच्या या भावनेचा पहिल्यांदा मी निषेध करतो. कारण गोरगरिबाची मुलं आरक्षणामुळे शिकत असतील, नोकरी लागत असतील, तुमच्या का पोटात दुखते? परत ते दुसरे म्हणले की तरुणाची माती भडकवायले, तिथं कोण भडकवायले? त्यामुळे आम्ही त्यांना फक्त जाब विचारण्यासाठी शांततेच्या मार्गाने त्यांना भेटण्यासाठी गेलो होतो. त्यावेळेस तिथं त्यांच्या पीएनं आमच्या बरोबर जारवाच्या भाषा केली, त्यामुळे घोषणाबाजी झाली. त्यातनं आम्ही त्यांच्या निषेधात तिथं ठिय्या बांधून बसलो. आणि आता आम्हाला डिपार्टमेंटला विनंती केली की तुमचे पाच जणांचे शिष्टमंडळ पाठवा. आम्ही तर सर्वांसमोर येऊन तुम्ही LIVE चर्चा करा असा आग्रह करतोय, पण त्यांना ते ते मान्य नाही. पण आम्ही त्यांना आता एक ऑप्शन दिला, आमचे पाच जण बांधव वर येतील, पण आमच्या बरोबर मीडियाचेही बांधव सोबत असावे आणि LIVE चर्चा व्हावी, एवढीच आमची त्यांच्याकडून अपेक्षा आहे.
जर तुमची मागणी जी आहे ती नाकारली तर पुढची काय भूमिका?
आम्ही इथून हलणारच नाही. एक तुम्हाला सांगतो, आमचं आमचे दैवत आहेत मनोज दादा, त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही आरक्षणाचा लढा लढतो. आमचं भांडण सरकारशी आहे. तुम्ही ना खूप नका की मध्ये मध्ये तुमचं काय सरकार ना तुम्ही विरोधात ना सत्तेत, तुम्हाला बोलायचं नाही, गप राहा. तुम्ही तुमचं हप्ता वसुलीचं एजंटगिरीचं तुमचं तुमचं पोटाचं बघा. एकतर इलेक्शन आल्यावर तुम्ही बाहेर येता, तुम्हाला तर शेतकऱ्याच्या वेदना माहित नाही त्या, कुठल्या समाजाच्या माहित नाही त्या, त्यामुळे तुम्ही बोलणं होत नसेल तर गप तरी तोंडाला कुलूप राहून राहा. बरं, असली मगरुरीची भाषा मराठा समाजाच्या घोषणा देऊ नका, जरांगे पाटलाची देऊ नका. अहो जीव गेला तरी आम्ही समाजाच्या आणि जरांगे पाटलाच्या आमच्या आराध्य छत्रपती शिवाजी महाराज.
नक्कीच जर पाहिलं तर कुठेतरी आंदोलक जे आहे ते आक्रमक असलेले पाहायला मिळतात. आम्ही चर्चा करू मात्र
चर्चा करून आंदोलन नाही. आणि त्यांच्या आम्ही त्यांचा काय आदेश येतोय त्याची पण वाट बघू, पण त्यांच्याबरोबर आतापर्यंत आमची चर्चा झाली.
हे आंदोलन तुम्ही किती वेळ चालू ठेवणार?
जोपर्यंत राज जोपर्यंत राज खाली आतमध्ये करत नाही
जोपर्यंत राज ठाकरे खाली येत नाही तोपर्यंत आंदोलन चालू आहे.
रातभर बसू इथं, हरकत नाही. आम्ही रातभर बसू, जोपर्यंत भेट होत नाही तोपर्यंत येणार नाही.
राज ठाकरे हॉटेलच्या वरच्या मजल्याहून जोपर्यंत खाली येऊन यांच्याशी चर्चा करणार नाहीत तोपर्यंत आंदोलन सुरूच ठेवणार अशी भूमिका आंदोलकांनी घेतली आहे. ज्ञानेश्वर पतंगे, चोवीस तास, धाराशिव. यार किशोर.
एक मराठा लाख मराठा, एक मराठा लाख मराठा. एक मराठा लाख मराठा. मनोज जरांगे तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मनोज जरांगे तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
कॅमेरा द्या आम्हाला, आम्ही येतो मागं. हॅलो, LIVE चालू आहे.
सोलापूर धाराशिव दौऱ्यावर असताना काल सोलापूरमध्ये मीडियाशी बोलत असताना त्यांनी एक मराठा किंवा आरक्षणाची गरज.
नाही असं एक वक्तव्य केलेलं होतं आणि या वक्तव्यासाठी आज मराठा आंदोलक धाराशिवमध्ये राज ठाकरे हे एका हॉटेलमध्ये थांबलेले असताना या ठिकाणी शांततेच्या मार्गाने त्यांना भेटण्यासाठी आलेले होते, परंतु त्यांनी भेटण्यास नकार दिलेला होता आणि या ठिकाणी काही मराठी आंदोलक मराठा आंदोलक आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत.
आम्ही सकल मराठा समाजात धाराशिवच्या वतीनं सर्वजण त्यांना विचारण्यासाठी आलो होतो, भेटण्यासाठी आलो होतो की बाबा आपण जे सोलापूरमध्ये मीडियासमोर बाईट दिलेली आहे की मराठा समाजाला आरक्षणाची गरज नाही, महाराष्ट्रामध्ये आरक्षणाची गरज नाही, ही कुठल्या आधारावर तुम्ही म्हणलात
मला सांगा नेमकं कशामुळे?
आज सकाळी जे राज ठाकरे साहेबांनी सोलापूरमध्ये प्रेसमध्ये म्हणले की महाराष्ट्रात आरक्षणाची गरज नाही, त्यांनी मराठा आरक्षणाबरोबर इतर आरक्षणाला सुद्धा विरोध केलाय त्यांच्या स्टेटमेंटमध्ये.
की मराठा समाजाला आरक्षणाची गरज नाही? आमचे चारशे कुटुंबांना आत्महत्या केल्या पोरांनी, ती चारशे कुटुंब आमचे रस्त्यावर आलेले आहेत, उघड्यावर पडलेले आहेत. हे तर कधी त्यांनी विचार केला का? विचार करून त्यांनी बोलायला पाहिजे होतं आणि तो ज्या विचारण्यासाठी आम्ही शांततेच्या मार्गाने आलो होतो.
आणि दुसरं म्हणले की मराठीची माती भडकवली जाते, तर आम्ही त्यांना शांततेच्या मार्गात विचारलं, तुमचं माती कोण भडकवले, नेमकं तुमचं आरक्षणाबद्दल भूमिका काय?
मात्र आम्ही वरी आल्यानंतर त्यांच्या पदाधिकाऱ्याने आम्हाला अडवलं की राजसाहेब आता भिजून आलेत आणि ते उद्या भेटतील तुम्हाला.
अहो आमच्या चारशे बांधवांनी आत्महत्या केल्या, परवा आमच्या प्रसाद देठे म्हणून त्यांनी LIVE करून आत्महत्या केली.
मग मला आम्ही इतकं भिजलेलो आहोत ते तुम्ही बघितलं नाही आणि तुमच्या राजसाहेबाला भिजले ही तुम्ही बघितलं. आम्हाला आताच भेटायचं म्हणलं आम्ही आणि आम्ही घोषणाबाजी चालू केली.
आरक्षणाची गरज असल्याशिवाय करतात का? आज महाराष्ट्रात एक नंबर असलेला शेती करणारा कसणारा समाज कुणबी समाज, मराठा आणि कुणबी एक आहे म्हणून मनोज जरांगे पाटील सरसकट मराठ्याला कुणबी प्रमाणपत्र द्या म्हणून मागणी करताय आणि तुम्ही एकीकडे आरक्षणाची गरज नाही म्हणताय.
त्यानंतर लगेच त्यांचा बॉडीगार्ड आला आणि आम्हाला धक्काबुक्की आम्हाला धक्काबुक्की करत असताना मीडियाच्या प्रतिनिधीला सुद्धा धक्काबुक्की केली त्यांनी. आणि ते धक्काबुक्की झाल्यानंतर मग मात्र आम्ही घोषणाबाजी जोरानं चालू केली, तिथंच हे आंदोलन मांडलं. त्याच्यानंतर राज ठाकरे स्वतः खाली आले आणि आम्हाला आरेवारीच्या त्या मुंबईतल्या भाषेत बोलल्यासारखं बोलले की तुम्ही
एसी पासून तुम्हाला सर्वसामान्य लोकांच्या तळागाळातली समाजाच्या भावना कळणार आहात का? हे आम्ही त्यांना विचारण्यासाठी आरक्षणाचं महत्व किती आहे हे सांगण्यासाठी आलो होतो.
तुमच्या घोषणा बंद करा मराठा समाजाच्या आणि आमच्या मनोज जरांगेच्या घोषणा बंद करा, वर या दोघं जणच या.
पण त्यांनी इथं आलेले तर आम्हाला मुखमुखीची भाषा केली, तुम्ही इथं घोषणा देऊ नका, जरांगे पाटलाच्या घोषणा देऊ नका, आरक्षणाच्या घोषणा देऊ नका.
तू कोण, आमचा कोण आहेस तू, तुला कोणीच अधिकार दिला आमच्या मराठा समाजावर बोलायचा?
अहो आम्ही आमचा जीव गेला तरी आमचं दैवत असलेल्या जरांगे पाटलाच्या, छत्रपती शिवाजी महाराजांच्या मराठा आरक्षणाच्या आणि मराठा समाजाच्या वेदना मांडणार.
कोण या हे तू कोण सांगणार आम्हाला? आम्ही सकल मराठा समाजाचे कुठेही जाताना सर्व मिळून जातो. आम्ही एवढीच विनंती केली की त्यांना आमच्या बरोबर काही पत्रकार बांधव आणि आमचे सर्व बांधव असेल तर आम्ही त्याचा निषेध करून खाली आलो निघून.
या ठिकाणी धाराशिवमध्ये कुठलाही नेता आला जो आरक्षणाला विरोध करेल त्या त्याला आम्ही याचप्रमाणे जाब विचारणार.
आता आमचा एवढाच विषय.
पुढची भूमिका जे मनोजदादा ठरवतील त्याच मार्गे आम्ही दादांच्या नेतृत्वाखाली आम्ही चालणार आहोत.
त्यांनी आम्हाला आता सांगितलं, निरोप आलेला आहे की पाच जण वर या, पण आम्ही आम्ही एक अट घातली आहे त्याच्यामध्ये की आमच्याबरोबर आपल्या जो चौथा हजार स्तंभ आहे मीडिया, त्या मीडिया आमच्या बरोबर जर असेल तर आम्ही त्यांच्याबरोबर बोलू, चर्चा करू, अन्यथा आम्ही इथंच ठिय्या मांडून बसू.
पुढची भूमिका इतकी आता आहे, जोपर्यंत एक तर पहिली भूमिका आमचे पाच बांधव जातील, त्याच्यासोबत मीडिया बांधव आज जातील, नसल ते मान्य नसल तर राजसाहेबांनी स्वतः खाली यावं आणि मीडिया
आणि आता इथं आम्ही बसलोय, आता आमची बायका लेकर सहित यायला लागले ते.
हा
बांधवांसमोर जी काय चर्चा
आता ये
आता
ती चर्चा करावी, ही काय त्यांना भूमिका घ्यायची ती भूमिका आणि तुमच्या
तो टेलर है, आता पिक्चर बघायचा असेल तर बायका लेकर सहित आता इथे बसणार आहोत.
आता एक तासामध्ये तुम्हाला
मीडियाच्या माध्यमातून
खरा
दिसल की ग्रामीण
सर्व
उपोषण इथनंच चालू होणार
भागामधून
मराठा समाजाच्या
आता.
बायका लेकरासहित मराठा समाज इथे यायला लागला, या ठिकाणी यायला लागलाय.
नेत्यांना सांगू इच्छितो, इथून पुढं जर तुम्ही मनोजदादांच्या विरोधात बोलला तर इथून पुढं तुमचे हातपाय राहणार का नाही हे आम्ही शाश्वती देऊ शकणार नाही, कारण आमची मानसिकता संपली आता.
सगळ्याचे फोन आहेत, तुम्हाला दाखवू शकतो मी. हे फोन त्याच आहेत सर्वांचे येलेले फोन. हे ती दोन्ही मोबाईलवर सगळ्या सगळ्या ग्रामीण भागातून फोन चालू आहेत सगळ्याचे येलेले. ते आम्ही ह्या ठिकाणी जमा व्हायलो, तुम्ही हलू नका त्या ठिकाणावर.
तुम्ही वारंवार आमच्यावरती बोला, आम्हाला मारा, आमच्यावर गुन्हे दाखल करा, पण मनोजदादांवरती आमच्या दैवतावरती जर कोण बोलत असेल तर त्याला जशाचं तसं उत्तर आता देण्यात येईल.
चर्चा म्हणजे आम्हाला विचारायचं की तुम्ही कुठल्या आधारावर मराठा समाज आरक्षणाची गरज नाही बोललात, तुम्हाला कुणी अधिकार दिला बोलायला?
आणि आम्ही पहिल्यापासून आमच्या मराठा समाजाच्या आमदारांनाच आम्ही पहिल्यापासून ताकीद देतोय, राजसाहेबांचं मध्ये बोलण्याचं काय काम नव्हतं.
आम्ही विचारलं का तुम्ही बोला म्हणून?
जशी त्यांनी भाजपला, मोदी सरकारला जशी पाठिंबा दिला, द्या ना तसा बिनशर्त पाठिंबा द्या ना, द्या सरकारला बिनशर्त पाठिंबा की माझा पाठिंबा आहे मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण द्या म्हणून. हे घेऊ शकत नाही, कारण ह्यात पैसा नाही, यामध्ये पद नाही.
या या ठिकाणी आणखीन काही मराठा आंदोलक आहेत, आपण त्यांच्याशी मला सांगा, जर आता तास एक तास चालतोय, तुम्ही ठिय्या मारून या ठिकाणी बसलेला आहात, परंतु त्यांच्या तुमच्या आणखीनही त्यांनी इथे येऊन काही भेटलेले नाहीये, परंतु आणखीनही त्यांनी तुम्हाला भेटले नाही तर तुमचं शिष्टमंडळ त्यांच्याकडे जोर जर तुम्हाला नकार दिला तर
हे बघा, आता आता त्यांनी पेटवलंय ना भैया, आता काय नाही, आता मीडिया असणं गरजेचं. आमचं आम्हाला अडचणी नाही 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 लय फरक आहे. आज पहिलं भोगलेलं आहेत आम्ही गोष्टी. हा अशाच गोष्टी
जर आमचं शिष्टमंडळ मीडियाचे पुढे भेटायला हे नकार दिला की तो टेलर आहे, फक्त आम्ही बसलोय. तिथनं पुढे आमचं कुटुंब एक तासात इथं कुटुंब यायला लागलंय.
ही ही सगळी का नाही सरकारला मॅनेजमेंट आहे ती.
जर आम्हाला नाही भेटलं तर हे अख्खं पुष्पक मंगल कार्यालय दोन तासात गच भरायचं तरी पडणार नाही. त्याच्यामुळे हे किती डबल आता बायका लेकरा सहित आम्ही येणार.
चालू झाले ग्रामीण. आता आमचं एवढंच म्हणणं आहे त्यांना, हे जर थांबवायचं असेल तर तुम्ही स्वतः खाली या, नाहीतर मीडियाला सगळ्याला वर घेऊन बैठक लावा. आमचं बाकीचं काहीच म्हणणं नाही तुमच्याशी.
आम्ही वर येत नाही.
हो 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 केलंय.
बोलवायचं हॉलमध्ये,
झालं मॅडम, पण मीडिया असलं पाहिजे.
हॉलमध्ये या म्हणा, हॉलमध्ये बोलायचं.
सगळंच घेता येतं तुम्हाला.
त्यांनी तिथं बोलू द्या, आम्ही इथं बसतो.
आम्ही हाय असं बसायला तयार आहोत. आम्ही हाय असं बसायला तयार आहोत.
काय पोलीस प्रोटेक्शन पाहिजे तसं घ्या म्हणा, आम्ही काय करत नाही म्हणा.
त्यांचं त्यांचं म्हणणं वकील काय आहे?
भैया तुम्ही आहात ना, तुम्हाला कळते ना, आम्ही सांगायची गरज नाही तुम्हाला.
नाही नाही, त्यांचं म्हणणं आहे की सात आठ जण या, पाच सात जण वर आपण चर्चा करू, फक्त मीडिया पर्सन.
आले होते भैया दहा जण, आले होते दहा जण.
तुम्हाला सोलापूरमध्ये मीडिया चालते, धाराशिव नको का?
शांततेतच बोलायचं सगळे.
इथं का नको मीडिया?
आम्हाला तर आता असं वाटायला लागलंय या तरुण पिढीला सगळ्याला भडकिलं आता त्यांनी.
त्यांचं म्हणणं असं आलं की ऐक की
तुम्ही पहिले आंदोलक आहात.
मग त्यांनी भाषा कितीला भडकवायची,
आहे रे बाबा,
हा
ही त्यांनी भडकवायला
ऐक ऐक आता
बोला बोल.
बसा.
ऐक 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 वकील वकील धरलेत ना वकील.
दादागिरी त्यांची तुटकी वाजून बोलणं ही मुंबईत चालणार, धाराशिवमध्ये चालणार नाही.
मीडिया पाहिजे भैया, त्यापेक्षा चुकीचं जाईल.
तुम्ही बी वकील आहे आता. हा ऐक, त्यांचं म्हणणं कसं आलं की ऐक, मीडियाचं म्हणणं, त्यांचं म्हणणं कसं आलं की समजा आपल्याकडून काही गोष्टी चुकीच्या जातील, ऐक ऐक, किंवा काही बोलतील असं त्यांचं म्हणणं आलं.
आम्ही काहीच बोलणार नाही. नाही, आम्ही काहीच बोलणार नाही,
त्यावेळेस काय करायचं?
आम्ही आम्ही रिक्वेस्ट
आम्ही बोलणारच नाहीत काहीच.
एखादी एखादी घोषणा
आम्ही आम्ही त्यांच्या विनंतीला मान देऊन जे आरक्षणाचा विषय चाललाय त्याच्याबद्दलच आपण चर्चा करू.
असं होणे की कॅमेरासमोर एखादी घोषणा येईल, मुद्दाम केस असं
त्याच्यामुळं वाईट शब्द आम्ही बोलणार नाही.
आज आम्ही सोलापूरवरून न्याय राजसाहेब महाराष्ट्रात आरक्षणाची गरज नाही.
सुरुवात त्यांनी केली.
आमच्या चारशे बांधवांनी आत्महत्या केल्या त्या सन्माननीय जरांगे पाटील गेल्या एक वर्षापासून आमच्या आपल्या जीवाची बाजी लावून लढत आहे. आरक्षणाची गरज असल्याशिवाय म्हणलं आमचा जीव बी गेला तर आमचे आराध्य छत्रपती शिवाजी महाराज असतील, मराठा समाजाचे दैवत मनोज जरांगे पाटील असतील, यांच्या घोषणा आम्ही देणार. आमचा जीवाचं काही बरं वाईट झाले तरी चालेल.
मराठा आंदोलकांना कुठेतरी धक्काबुक्की देखील केली आंदोलकांनी, नेमकं काय घडलंय?
जे सोलापूरमध्ये त्यांनी पत्रकार परिषद घेऊन आणि समाजाला आरक्षण नको, ओबीसी आरक्षण नको या म्हणणं मांडल्यानंतर आम्ही त्यांना विचारण्यासाठी गेलो की का नको, आमच्या समाजात चारशे बांधवांनी आत्महत्या केलेली आहे, का केली तर फक्त त्यांना कुणबी सर्टिफिकेट न मुला मिळाल्यामुळं आज त्यांना आत्महत्या करायची वेळ आली. त्याच्यामुळे आम्ही त्यांना विचारण्यासाठी गेलो असता त्यांनी आम्हाला दहा मिनिटाची वेळ दिली. आम्ही दहा मिनिट वाट बघत बसलो. मीडियाने बाईट चालू केल्यानंतर त्याचा एक बॉडीगार्ड आला, आम्हाला हमरातुमरी केली, मीडियाला हमरातुमरी केली आणि त्याच्यामुळे थोडंसं वातावरण तिथं हे झालं. मग ते वातावरण झाल्यानंतर राजसाहेब आले आणि त्यांनी घोषणा घोषणा द्यायच्या नाही त्या, मग मी तुमच्या सगळं बैठक लावतो म्हणून त्याच्या घोषणा देत नाही, शिवाजी महाराजांच्या घोषणा द्यायच्या असं म्हणल्यानंतर आम्ही मग खाली आखाती येऊन इथं बसलोय. आमची आता एकच मागणी आहे, त्यांनी सोलापूरमध्ये जे पत्रकार परिषद दिले त्याच्याबद्दल दिलगिरी व्यक्त करायची आणि इथून पुढे तुमची मराठा आरक्षणाबद्दलची भूमिका काय असेल ते स्पष्ट करायची आणि जर नाही झालं तर हे टेलर आहे, आता आमचं सहकुटुंब सहपरिवार हे लागला आहे, जर आमच्या मागण्या नाही मान्य झाल्या तर उद्या काय होईल त्याचं आम्ही सांगू शकत नाही. त्याची जिम्मेदार
पाच जणांचं शिष्टमंडळ घेऊन या असा प्रस्ताव तुम्हाला पाच जणांचं शिष्टमंडळ घेऊन भेटीसाठी म्हणजे
हा हा हो हो त्यांचा प्रस्ताव आला पाच जण ते आम्ही मान्यही केला, पण आमची एक अट होती याच्यामध्ये की आमच्याबरोबर मीडिया यावी, जी काय चर्चा आहे ती खुली चर्चा व्हावी, एवढीच आमची इच्छा होती. ते त्यांना मीडिया नको आहे. मीडिया का नको आहे त्यांना? मग गुपित काहीतरी करायचं असेल पण आम्हाला बदनाम करायचं ठरवलं असेल, त्याच्यासाठी आम्हाला मीडिया असणं गरजेचे आहे. त्यांनी मीडिया समोर जी काय बाईट दिलेली आहे त्यांनी आता बी त्यांनी मीडिया समोरच बोलावं ना, एवढीच आमची मागणी आहे.
नक्कीच कुठेतरी राज ठाकरेंनी जे आहे ते माध्यमांसमोर आपली जी भूमिका आहे ती मांडावी अशी मागणी जी आहे ते आंदोलकांनी केलेली आहे आणि हा ठिय्या मांडलेला पाहायला मिळतो. ओंकार कुलकर्णी, लोकशाही मराठी, धाराशिव.
संयम संयम.
दोघं जण दोनच प्रश्न विचारतील, मीडिया असली पाहिजे. कोण म्हणेल आता
मीडिया.
मी जाऊ पाच
नाही बाप्पा, बाप्पा मीडिया गेली तर टोटल मीडिया जाईल, चार पाच मीडिया नाही.
हा चल
काय आता त्याचा विचार करायचा आहे, आता आपण पाच वीस मध्ये पाच
सांगा त्याला पहिलं.
सगळ्या मीडियावाल्याला घ्या म्हणा, ही लोक बोंबावं लागले.
त्यांचं बघतील.
हा.
मीडियावाले बघतील.
यांना सांगा, यांना सांगा, यांना सांगा.
तेच मागवायचा का? हे मागवा.
आज ते तर मी म्हणलं की अहो मी अहो मला आयुष्यपद मी तीच सांगायला लागलो ना भीती मग काय काय होय की हो.
आणि
आमचा राजकारण आहे, राजकारण कशाचाही असतो दादा.
ऐका, रोज तुम्ही आम्हाला कव्हर केलेला आहे, तुम्ही असणं आवश्यक आहे त्यात. हा, नाही नाही, रोज तुम्ही कव्हर केलेला आहे.
नाही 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 आमचे पाच जण मी म्हणलं केलं ना, पण मीडिया एक दोन पाच नाही, टोटल मीडिया जी असेल ती असेल मीडिया, एक दोन मीडिया नाही, एक दोन मीडिया नाही.
अरे रक्ता रक्तात भिनले काय?
त्याला काय करायचं?
ह्या गोष्टी
कधी?
हो ना मग.